नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही चाललेलो आहे आपल्या S for Satishच्या गावी चाललेलो आहे. म्हणजे तिकडे आम्ही माझ्या आत्या राहते, ते तिकडे पूजेसाठी चाललेलो आहे. आमची फॅमिली सोबत आहे, सर्व फॅमिली मेंबर सर्व चाललेले आहेत. म्हणजे सत्यनारायणाची महापूजा आहे, घरभरणी आहे, ते तिकडे चाललेलं आहे. ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहते. चला तर थेट व्हिडिओमध्ये राहा. बाबांनी आणलेलं आहे, म्हणजे आपला देवाऱ्याचा वडापाव आणलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अनन्या वडापाव खात आहे. वडापाव म्हणजे गावचा वडापाव म्हणजे टेस्टी असते एकदम. आणि बाबांना सांगितलं फोन करून की वडापाव घेऊन या देवाऱ्यावरून.
खा तिकडे तू दार उघडा.
आणि बाबा इस्त्री करताय तिथे. आपल्याला जायचं आंबोली गावी.
वडापाव तिथं ठेवलेला आहे दारातच. हा एक पोर आहे ना.
वडापाव, देवाऱ्याचा वडापाव बघा किती टेस्टी असते, एकदम मस्त, खायला पण मस्त लागतं. सुकी चटणी आणि वडापाव, पाव आहे एकदम गावचा वडापाव माझा मस्त लागतं. 4-5 वडापाव खाल्ले तरी वाटणार नाही काय, मस्त एकदम टेस्टी, चवच वेगळी असते मुंबईच्या वडापावपेक्षा. लांजेकर भाऊंची गाडी आलेली आहे. आता थेट आपण आंबोलीला जाणार आहेत. गाडीमध्ये सामान विमान टाकलं आहे. ते आपली ओटी वगैरे घेऊन जातात ना घरभरणीसाठी, ते सर्व म्हणजे जे येत नाही ते ओटी वगैरे देतात, ते मग पिशवीत जमा करून घेऊन जावं लागतं आहे. भाऊजी बसलेली आहेत इथं, आजच मुंबईवरून आलेले आहेत, निवांत एकदम बसले आहेत. यशवीशी आलेले आहेत माणसा बोजी घेऊन. तर बाय आहे. आता सामान आपण अर्धा पोचवलेला आहे, घेऊन जाऊया सामान.
फणस नको ना पायाला. हे घे. पोराला रडतो आता.
नाही खालनं पण घेतलं नाही, घरी काढून घेतलेले आहेत बॉक्समध्ये असे.
घेताय फणस? अर्धा घ्या, कैसा हे घे.
चला
चला.
तर सर्व आम्ही आता निघतोय. म्हणजे 3चं मुहूर्त आहे, आता आपल्या 1:30 वाजलेला आहे. बाबा पण निघालेले आहेत. आता जाऊया थेट आंबोलीमध्ये.
हे बघ बाबा,
हां ना, गाडी घेता बाबा, गाडी घेता हो की?
हा.
मग चावी कशाला काढली हो?
हा, एवढे. हा.
चावी
चावी हे घे, पत्रिका आहे रे.
हां हां. ह्या दुपारचा खूप कडाक्याचं ऊन पडलेलं आहे आणि माणसं सर्व जेवण बिवून बसलेली आहेत ओटीवरती. सर्व हे सर्व मंडळी बसलेली आहे इथे आरामात. सर्व जेवण बिवण झालं ना, जेवण जेवण बिवण झालं, जेवण पण झालं आणि बसले आहेत एकदम मस्तपैकी. आता गाडी सुटणार आता थोड्याच वेळात.
आहे.
माझी
म्हणजे आता गावकीचं फणस काढलं होतं, त्याच्यातलं एक फणस घेतलेला आहे. तयार आहे तो, पीक तयार होते, आता 2-3 दिवसात पिकेल. चला, गाडी सुटलेली आहे इथे.
तुम्ही तू पुढे जाय म्हणजे काय बात आहे बघ.
बाय.
हे काय ह्या पॅकेटमध्ये टाक.
हे दियाच्या
मग
निमंत्रण पत्रिका हे फणस पाठी ठेवला आहे मी. अशा प्रकारे गाडी सुटलेली आहे आंबोलीसाठी थेट प्रवास.
घेतला होती मी आता गरज काढून घेतलं, वाजा तरी कशा काय घेणार? काढून घेतलं अर्ध्या
Bye bye.
अर्धा अर्धा म्हणजे अर्धा परत अर्धा परत परत त्यात टाकून घेतलं 25 बिया. तुझं भावलं जायला हवा तुम्हाला.
तुम्ही जरा पाणी पण नाही बोलला. काय ह्या पालांबर मध्ये मारा आला.
नको गाडी आणि आणलं आता बस ना. हा, तुम्ही आणायचं आहे मुलगा सांगतो.
रस्ता जायला जागा नाही ना.
हो हो.
बरा झाला एवढा तरी रस्ता आहे.
गाडीला जागा आहे होय, असं काय नाही, असं नाही. मग
आहे.
काय साहेबांशी बोला पुढे त्यांना.
कार्यकर्ते पुढे आहेत,
कार्यकर्ते हे मेन आहे टोपी म्हणजे आम्ही काय आम्ही
फक्त पाठी काही ना.
अरे पुण्याचं यजमानी.
कधी आहात ना मग
इकडे माणूस बिनस इकडे आजोळी आलेला, त्याच्यामुळे तिला आणायला या लवकर लवकर या.
काय म्हणलं? हा बागर इकडे राहायचं नाही.
या माणसला आणायला आलेली माणसं, माणस आजोळी आलेला.
वाडे थांब घरीच तर तू बघता तुला बरोबर राहशील का?
तर वहिनी पाठीकडे आहेत. चला बसून घ्या.
नाही येत पप्पा, नाही येत.
कुठं बसू?
इथं
VIP सीटला बसायचा, इकडं बसायचं आहे पुढं.
मुंबई निघाला.
बस मुंबई जायचं आहे.
बॅट बीट नाही आता, बॅट तिकडं आंबोलीला जाऊ आपण बॅट खेळायला. हा हां,
बाबा कुठं बसू?
मी इथं बस पाटेकडे पाटेकडे
आणि Arun
माझ्या तिकडे जागा आहे.
थांब, बाय कर बाय कर.
बसा बाबा इथे पुढं.
काय आलो?
ह्याला घे दादा, रडेल तो.
अरे अरे
हा
बसा का काय तर
हो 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 हो.
आई बाई
ठीक आहे.
गाडी सुटलेली आहे आपली.
हा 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 हो हो, ती आल्यानं मला दाखवलं.
हा ती पाहिजे.
ती ती करा.
गणेश मामाचं घर आहे समोर.
वाय मोमो बोलली का ते समजा ती बॅग घ्यायची ती.
हा हा
त्या गाडीचं नाव वाय मोमो, वरती गाड्याचं वाय मोमो गाड.
अच्छा.
गाडी पण त्यातलीच 2012.
आपले सर्व मंडळी बसलेली आहे गाडीमध्ये आणि आता गाडी सुटली आहे.
बाबाची टोपी सारखी कर नाही तर टोपी काढायला सांग.
इथून कांटी गावात रस्ता थेट जातो. तर इथून रस्ता आम्ही पणजीतून जाणार आहेत, म्हणजे पणजीतून शॉर्टकट रस्ता आहे, तिथून खाली उतरायचा आहे.
काढते ह्याच्यात काढा.
आपल्याला जायचं आंबोली गावात. आंबोली गावामध्ये पोहोचलेलो आहेत आम्ही आता. थोडंच अंतर आहे. S for सतीशचं गाव आंबवली त्याच्या गावी. आणि माझे भाऊ आहे विजय, त्यांचे सासरेने सासूबाईंना सोडायला चाललेलं आहे होडीवरती. म्हणजे आंबोली गावी आलेलं आहे, आत्याच्या गावी. तिकडे पाहू शकता पाठीमागे पाहुणे मंडळी चालतंय. आता आता म्हणजे पाणी असेल ना तिकडे. हा, आमचा मित्र म्हणजे भाऊ आहे आपला. आम्ही शाळेत म्हणजे एकत्र शिकलो, शिक्षण झालं 10वीपर्यंत. तर म्हणजे इकडे शिकत होता, म्हणजे आमच्या गावी शिकत होता हा विजय. तर आपण थेट जाऊया तिकडे, कशा प्रकारे पाणी आहे बघूया. इकडे सर्व लहान मुलं आहे तिकडे, आंबे बिंबे पाडतायत वाटतं.
आंब्याची झाडं यावर्षी कमी आले.
हां, आंबे लागलेत म्हणजे यावर्षी इकडे कमी आलेले आहेत, दरवर्षी जास्त येतात ना.
हा, फुल भरलेलं असतात.
हां, तर मोठे मोठे हात तरी पण लागले खालच्या साईडला.
असे मधून मधून आले.
आंबवली गाव म्हणजे S for सतीशचं गाव आहे, ते तिकडं आलेलो आहेत आपण.
तुमच्याकडे आंबे बी आलेत का हो?
हे सारा आहे, सारा खूप ॲक्टिव्ह आहे, डान्स वगैरे करते, शिक्षणामध्ये पण खूप हुशार आहेत.
हा, तुमच्याकडे म्हणता आंबे आलेत? आंबे काय तुमच्याकडे आंबे आलेत काय?
हां, आंबे आमच्याकडे कमी आहेत, तुमच्याकडे काहीच नाही.
आंबे आमच्याकडे काहीच नाही आलं. ते फक्त गावामध्ये दोघांचे कलम एक एक आलेत,
आता पावट्याच्या शेंगा, हां
नाही तर बाकी कोणाचेच नाही.
म्हणजे पावटे आणाय कधी येऊ आम्ही?
या कधी या.
आता नसतील ना?
आता नाही,
हां,
पावतो झाला, आता झालं लागले.
ते सगळं देऊन घेऊन झाले सगळे.
हे आमच्या भावाचे सासरे आहेत, पाहू शकता. इकडे सासूबाई आहेत आणि सर्व मंडळी आता तरीवरती चालले. होडीतून सोडूया त्यांना. आता तिकडून गेलं तर जवळ पडेल काय? होडीतून क्रॉस केल्यानंतर
हा, तिकडून यांना गाडी भेटली कुठली पण आणि जवळ भेटली.
जवळ आहे का तिकडून?
20 मिनिटात ते रस्ता
गेला ना
हां
आहे.
पुढे आम्हाला काय पण भेटेल कातलाच्या खांदीवर.
हां हां, अच्छा अच्छा.
आंबा पिकत 2-3 दिवसात.
हां, हे बघा लाल लाल झाले थोडं.
भरपूर झाले त्याच्यावर बघ.
नाही, तो नाही, हा बघ, हा
हम्म, हम्म,
आंबा माप आलाय.
यानं पिवळा झाला ना तो.
हम्म.
कैरी लई आंबट आहे.
आता काय पूजेचा टायमिंग 3 वाजता आहे, त्याच्यामुळे खूप लेट होतं, लेट होईल पाहुण्यांना. त्याच्यामुळे आता जेवले आणि निघाले पाहुणे लोक. का ब्राह्मण खूप लेट आला आता, ती 3:30 वाजले. 3चं टायमिंग सांगितलं, 3:30ला पूजा स्टार्ट होणार. त्याच्यानंतर माणसांना पाहुण्या लोकांना पण खूप उशीर होणार, त्याच्यामुळे काय पुढचं काय साधन नाही भेटणार त्यांना. त्याच्यामुळे निघतायत लगेच. कवडोली जायचं आहे त्यांना,
वीर वीर.
जे वहिनीचे आई वडील आहेत.
5 वाजतील बहुतेक.
5 वाजतील ना पोहोचपर्यंत?
5 वाजतील.
अच्छा.
हो.
हा फणस लागले अजून, कवलेच आहेत फणस आमच्याकडे. आता तो मस्त होता ना घरी आहे त्याच्या तिच्या मस्त लागला ना तो बघ गावकीचा, अभिच्या घराच्या खालचा गावकीचा फणस त्याच्या आणले काल. ही शाळा आहे, आंबोलीची शाळा आहे, इथं वरती देऊल आहे
उद्या त्याला येणार तुमच्या गावाला. हा, त्या पाठवता येईल.
हा, खेकडी किती भेटतात.
इथे ना, पावसाच्या वेळी भेटतात.
काल परवाच्या रोज पोरा गेलेली ना तिकडं, तेव्हा किती सारी खेकडी आणलेली भरून झाला.
तुम्ही गेले होते वाटतं.
हा हे बघ केळी झाल्यात बघ इथे, हे आपली इलायची केळी बघ जबरदस्त झाल्यात.
हा, इथं इथं
इलायची नाही, दुसरी आहे.
नाही दुसरी आहे.
इलायची एवढी लहान बोटा एवढी,
अच्छा, आणि पिकायला आल्यात
पण बरी झाली.
इथे. हे पावसाच्या वेळी कोलबी बिलबी भेटते ना इकडं.
कोलबी भेटत, खेकडी पण भेटतात छोटी छोटी.
हां हां, हे कोलीन पण आली वाटतं, काहीतरी घेऊन आलेली आहे.
हो.
हे आपलं आंबोली गाव आहे, निसर्गाच्या सानिध्यात एकदम.
काय हवा हवा.
हवा पण खूप सुंदर लागते एकदम. आणि मच्छी काय आणलेली आहे मच्छी? हा जवला आणलेला आहे इथे, ताजा एकदम जवला आहे, ताजा एकदम थडपडीत जवला आहे.
सफेद आहे, चांगला आहे. हो.
आणि याच्यात काय आहे? खेकडी आणि जवला घेऊन आले आहेत. खालच्यात खेकडी आहेत, आता घाईत आहेत ना. वरचा जवला सुकत आलाय ऊन लागून. आता इथे होडी असेल तर होडीवाले गेले त्या साईडला.
ही बघा.
तेच नाही आहेत ना होडीवाले, दुसरे तेच आहेत काय?
हो, ते नाही पुढं होता.
नाही, हे दुसरे दिसतात तुझ्या,
तेच हात.
तेच आहेत. कारण इथे
हे टाकल्यानंतर बाकी ह्याच्यात मच्छी थांबले हे टाकतात कांद्यात.
आपलं म्हणजे भरतीच्या वेळी काय म्हणजे एकदा ओढ झाली ना तर चालत जाऊ शकतं, कारण भरती असल्यामुळे काय पर्याय नाही होडीशिवाय.
कांद्यात टाकल्यानंतर इकडे तर कोळी वगैरे मिळतात. आता हे भरती वेळ आली ना.
कांड्याला मी आहे ना इकडे नाही टाकत, शेतात आता पाणी चढतं अमावस्या पौर्णिमा
हा हो,
हां,
तेव्हा शेतात टाकलं तर पूर्ण भेटतात.
पण इथून चालत जातात ना रे?
आता भरती येऊन गेले ह्याच्यात खेकडे पण राहते आता.
हा आता ओटी होईल ना 2 तासांनी ओटी.
इथून चालत जायला मग ओटी झाली का चालत जाऊ शकतो ना?
हा,
हा
अच्छा, आता भरती आहे म्हणून चालत जाऊ शकत नाही.
पाणी पाणी
नाही तरी ओढ फिरलं वाटतं.
नाही, मगाशी खूप भरला होता पाणी. तर हा होडीवाले तिकडे गेलेत, माणसं तर दिसत नाही.
आता कोणी येईल तेव्हा.
खूप भरला आहे.
तेव्हा तिथं मच्छी आहे.
काय एवढा पाणी ओवटला नाही तर त्या
हां, होडीची खाडी बघा,
होळी त्याने वरती लावलं नाही काय सारा?
तिथपर्यंत पाणी असतंय.
तिथेच लावली असेल. ही आपली थोडी ना होळी आहे, दुसरी होळी आहे.
आपली नाही ना?
माणसं निघतायत त्या साईडला जायला.
ते तुम्ही राहता ना, तुम्ही येता दोघी जणे
तर होडीमधून आता जाणार.
इथं इथं होतात दोघी.
इकडे उभे राहा इकडे.
चला मग.
चला जा सावकाश,
हो
चला मग
आरामात जा. Bye bye.
या मग घरी घरी.
हो येऊ नक्की नक्की. चला आता
परवा पूजा आहे.
आमच्याकडे पण 11 तारखेला पूजा आहे. हा, 11 तारखेला आमच्याकडे पूजा आहे.
14 तारखेला आमच्याकडे आहे ना, मग तर यांच्या बरोबर या ना, ते येणारच आहेत.
हां हां हा बघूया.
यांच्या बरोबर या नक्की.
जा सावकाश.
हा चला,
चला माणसं निघाली.
नक्की आहे मग.
हां,
ये.
आता हे
अशा प्रकारे आता त्या साईडला जाणार, मग तिकडून गाडी पकडणार ना थेट आपल्या गावी जाणार. चला आपण जाऊया घरी.
पाणी बघा इथवर होतं तिथे लगेच गेलं पाणी.
हां, आता ओटी चालू झाली आहे. आता असते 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 ती या साईडने असं जाणार. ते घर दिसतंय तिथे जाणार ना, ते घर जायचं तिथंच ना रे, तिथे जाणार होडी, तिथून उतरून ते आपल्याकडे.
हो.
चला पूजा पण चालू झाली आहे. लाईट. हे आंबोली गावचं मंदिर, हे मंदिर आहे. पूजा पण चालू झालेली आहे आता. पक्षी पाहू शकता इथे, भरतीचा पाणी वरती शेतामध्ये चढलेला.
पाणी बघ.
हे जाळं लावलेलं आहे इथे मच्छीसाठी.
मगाशी जे मी बघितलं ना तिथं पाणी पाणी बघा ते किती स्विमिंग पूल काय पण खड्डे नाही जाऊ शकत.
भेटले आहेत आपल्याला. हां, गावी यायचे ना पहिले तुम्ही?
हो.
हां, गुरं तुमचीच आहेत नाही सर्व?
ए माझी ए बा घाबरू नको.
ही पोरं धुमसवत आहेत.
बाबा बासरी वाजवा ना.
हा हो, वाजवतो बासरी.
वाजवा बघू द्या, वाजवा.
आता जातो.
बासरी बघा खूप सुंदर वाजवतात. सर्व ऐकायला आलेत मुलं बघा, बासरीच्या आवाजाने सर्व मुलं जमा झालेली आहेत इथे. खूप सुंदर. हे बघा अजून जमली मुलं इकडं, आवाजाने आलेले आहेत मुलं सर्व. मस्त, एक नंबर वाजवली हा. <laughs> हे अशी मुलं बासरीच्या आवाजाने येतात हा. दहा चांगली बासरी वाजवली.
गेले ना आवाज आला आम्हाला.
हा चिल्लर पार्टी. प्रज्ञू, हा एस फॉर सतीश यांचा मुलगा आहे प्रज्ञू. ए प्रज्ञू, पप्पा कुठे आहे?
मुंबई मुंबईला
हा ये थांब तिथे. हा कुठे गेले पप्पा?
मुंबई
हा हा पप्पा चालले ना रे?
आले नाही लग्नाला, आंबे विकायला गेले.
हा मग गेले लगेच. तुला सुट्टी पडली आहे काय रे? ए प्रज्ञू, दीदीच कुठं आहे? अच्छा दीदीच पण इकडेच आहे ना? एच फॉर सतीश यांचा मुलगा आहे. वरती बघा आंबा बघा, कौंडल पिकलेली आहे, पाहू शकता.
दगड मारा ना, अरे दगड मारा ना.
ते एकदम पिवळा झालेला आहे. आंबे पण खूप लागले का.
पंचामृत 5 वेळा चांगलं भरून भरून चमचा चमचा असा देवाला घाला. पाचही प्रकार आपण एकत्र केलेले आहेत आणि 6व्या वेळेला आपण ते अत्तर ठरलेले आहेत ते चढवून असे 6 वेळा भरून भरून देवाला घाला. कामधेनु समुद्भूतं देवर्षि पितृतृप्तिदं पयो ददामि देवेके स्नानार्थे प्रतिगृह्यताम्. पयस्नानं समर्पयामि. दधि स्नानं समर्पयामि.
मी खाऊ.
घृतस्नानं समर्पयामि.
बाहेरचा बाबू.
तुम्ही आता मालकी ना, आता वहिनी.
गेला बाया, काल गेला. मला मजा येते बोले सगळ्या कार्यक्रमाला ये.
त्याला 5 साराला बघा, साराला. वाईट वाईट.
खरोखर पैसा घ्या ए, कांदा पण
ए चल लवकर वाचली पण सांग तरी आला
अरे बाहेर पाठायला सांगितलंय.
हा.
काढ सगळ्यांचं. बरे जात नाही पहिला.
हा.
ए, माझ्या बाबूला पाया पण पडायचं ना.
इकडे बाहेर गेलं ना, काय करू, बाहेर गेलं ना.
ए, मम्मी, इकडे ठेव. हा, इथं बस. ए, अरे दे इकडे.
बारक्याला गेली
हा.
आता जाईल.
काय गो? बापाला पै ठेवायचे, ते पै ठेवायचे, ते ठेव, ठेव. टाकला टे, टाकला टे, टाकला टे. हा? टाकला टे, टाकला टे, टाकला. हा. एक टाकला टे. दोन हातात पाया पड, पाया पड दोन हातात. हा. आता पै ठेव तिथे. नाही ठेवायचे.
आत्या बसलेली आहे इथे. आत्याच्या घरी पूजा होती, इकडे आलेलो आम्ही. आता निघालोय घरी जायला. इकडे वहिनी वगैरे आहेत, माणसं आहेत इकडे, मामा इकडे आहेत. आत्याचं घर आहे पूर्ण. आता आम्ही सर्व तयारी झाली निघायची. इकडे सत्यनारायणाची महापूजा.
रूप तुझे ते हसून भोळे, रूप तुझे ते हसून भोळे, नेत्र तुझे तेजाचे गोळे, नेत्र तुझे तेजाचे गोळे, भव्य कपाळी शोभून दिसतो, भव्य कपाळी शोभून दिसतो, चंद्र किती हसरा, चंद्र किती हसरा, प्रातःकाळी नमस्कार हा स्वीकार नंदेश्वरा, प्रातःकाळी नमस्कार हा स्वीकार नंदेश्वरा. तूच नटेश्वर, तू गंगाधर.
गाडी आलेली आहे. काय काय रडताय?